ती पुण्यातील एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि देवधर्म मानणारी स्त्री. चांगल्या घरातली. बालपणात संस्कार, शिक्षण आणि संस्कृतीची गाठ तिच्या मनावर घट्ट बसलेली. व्यवहारी होती, हसतमुख होती, पण आयुष्य तिच्याशी नेहमीच काहीसं अनपेक्षित वागलं. तिचं लग्न झालं, तेही दुसरेपणाला दिलं. नवरा सरकारी सेवेत असला तरी वयाचं अंतर होतं, तब्बल 17 वर्षांचं. त्याच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलंही त्याच घरात होती. ती नवऱ्याची दुसरी बायको. समाजानं मान्यता दिली, पण मनानं? त्या घरात ती एक नवी व्यक्ती होती. हळूहळू तिने त्या मुलांना आपलंसं केलं. कधी आईसारखं, कधी मैत्रिणींसारखं. सावत्रपणाचा एकही क्षण तिनं त्यांच्या आयुष्यात आणला नाही. शिक्षण, लग्नकार्य सगळं केलं. आई म्हणून सर्व केलं. पण त्यांनी कधीच तिला आई मानलं का? नवऱ्याबरोबर नातं म्हणावं तसं गोड नव्हतं. तो तिच्याकडे फारसं लक्ष देत नसे. तिच्या मनातल्या भावना, स्पर्श, आपुलकी, एक हलकासा मायाने भरलेला नजरेचा क्षण याचा कधी तिला अनुभव आलाच नव्हता. पण तरीही लग्नाच्या 3 वर्षांनी एक मूल झालं. मुलगा. ती त्यात सुख शोधत होती, आशा ठेवून होती. पण मुलगा मोठा होत गेला आणि त्याची वळणं चुकू लागली. वयात येतानाच नशेच्या गर्तेत अडकला. घरात भांडणं, पोलीस स्टेशन, कोर्ट, जेल हे सर्व मुलामुळे अनुभवत होती. आपला मुलगाच असं करतोय हे तिला आतून पोखरत होतं. आणि मग अशातच एक दिवस नवऱ्याचा अपघात झाला. गुडघ्यापासून पाय गेला. नोकरी गेली. त्याचा आत्मविश्वासच संपला. ती सगळ्यांना धीर देत राहिली, घर सांभाळत राहिली. आर्थिक अडचण नव्हती, कारण तिच्या नावावर मोठं घर होतं, शेती होती, थोडा शिल्लक पैसाही होता. पण मनातलं घर जमीनदोस्त झालं होतं.
ती दिवसागणिक एकाकी होत चालली होती. देवधर्मात गुंतली, नामस्मरणात हरवली. पण रात्र होताच तिचं शरीर तळमळू लागायचं. अंथरुणात निजल्यावर रिकामीपणाचा भास, अधुरी स्पर्शाची मागणी. कुणीतरी हवं होतं फक्त तिच्या मनाच्या आणि शरीराच्या वेदनेला समजून घेणारं. पण ती हे कुणालाही सांगू शकत नव्हती. लोक म्हणतील, ही तर दुसरेपणाची बायको, सावत्र आई, देवभक्त. काही पुरुष तिच्या आयुष्यात आले, पण तिनं त्यांना आत प्रवेश दिला नाही. भीती होती समाजाची, अपमानाची, फसवणुकीची, की आपल्यावर प्रेम नाही तर फक्त शरीराच्या हव्यासासाठी हे येत आहे. ती यातून भंग पावत होती, स्वतःशी लढत होती. थंडीच्या रात्री थंड पाण्याने आंघोळ करायची, जागून रात्रभर घरात चकरा मारायची, पण आतलं वादळ काही थांबत नव्हतं. आणि एक दिवस तिच्या मोबाईलवर आपला माणूस नावाचं यूट्यूब चॅनल दिसलं. तिच्यासारख्या स्त्रियांच्या कथा, अगदी तिच्यासारख्याच वेदना. कुणीतरी बोललं होतं, हे दुःख पाप नाहीये. ती ऐकत गेली, रडत गेली, निश्वास टाकत गेली. इतक्या वर्षात पहिल्यांदा तिला वाटलं, कोणी आहे माझ्यासाठी. ती कथा तिचं प्रतिबिंब होतं. ती एकटी नव्हती, ती चुकली नव्हती, ती फक्त माणूस होती. त्या रात्री ती रडली भरभरून. पण यावेळी तिचं रडणं ही कमजोरी नव्हती, तर नवं आयुष्य सुरू करण्याची पहिली पायरी होती. तुम्ही सुद्धा अशीच काही कहाणी मनात साठवून जगताय का? आपल्या भावनांना एक विश्वासार्ह माणूस हवा आहे का? आपला माणूस इथे आहे. तुमचं ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी. तुमची माहिती पूर्णतः गोपनीय ठेवली जाईल.